नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
माननीय आमदार ॲडव्होकेट राहुलजी ढिकले यांच्या प्रयत्नातून भूमिपूजन सोहळा दिनांक 12/3/2024 रोजी महालक्ष्मी नगर, सैनिक कॉलनी, जत्रा हॉटेल, आडगाव शिवार, नाशिक या ठिकाणी माननीय श्री आमदार राहुलजी ढिकले यांच्या स्थानिक आमदार निधीतून महालक्ष्मी नगर महादेव मंदिर प्रांगणात सभामंडप व इतर कामाचे भूमिपूजन सोहळा व सैनिक कॉलनी शरयू पार्क येथे सभागृह बांधणे कामाचे भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अनेक मान्यवर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, आमदार ढिकले यांच्या प्रयत्नातून अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कामे आमदार ढिकले साहेब करत आहेत. आमदार आपल्या दारी असे बरेच उपक्रम त्यांनी राबवले. त्यांच्या प्रयत्नातून लाईट, पाणी, रस्ते असे अनेक कामे करण्यात आलेली आहेत आणि कामेही कौतुकास्पद आहेत. स्थानिक रहिवासी यांनी आमदार राहुल ढिकले यांचा सत्कार मोठ्या उत्साहात केला. या कार्यक्रमाला उपस्थित नगरसेविका सौ शीतलताई माळोदे, सौ पूनमताई सोनवणे, सुरेशदादा खेताडे, गणेश माळोदे, समाजसेवक दिलीप निमसे, अवजड वाहतूक सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष विश्वासराव तांबे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलक, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, रामनाथ मोरे, कार्याध्यक्ष विष्णू लोकरे, संचालक रामराव पगार, दादा रंगनाथ पठाडे, सुभाष अहिरे, प्रतिशतताई माळोदे, समाजसेवक शिवम ढिकले, रामदास अहिरे, माजी सैनिक मनोज देवरे, अशोक हिरे, केकान, आमदार ढिकले साहेब यांचे सचिव कोकरे साहेब व अन्य मान्यवर उपस्थित होते.
होत आहे ते काम आपले लाडके आमदार कर्तव्यदक्ष ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले, तसेच या प्रभागाचे नगरसेवक सुरेश काका खिताडे, पूनमताई सोनवणे, प्रतिभाताई, ज्येष्ठ नागरिक संघाचे आमचे कडलक काका जालिंदर शिंदे, दिलीपभाऊ निमसे, रामभाऊ सोनवणे, व्यासपीठावर सर्वच मान्यवर साहेबांना पण.
शिवार म्हणजे 57-58 कॉलन्या आणि आडगाव, नांदूर मानव असे तीन गाव आहे. नाशिक शहरातील सर्वात मोठा प्रभाग आहे. सर्वच कामं शक्य नाही, पण आपल्याला राहुल भाऊच्या माध्यमातून आणि एक आपलं सरकार आल्यामुळे आपल्याला बहुतेक कामं राहुल भाऊच्या माध्यमातून करण्यात आले.
जवळ धरा थोडं.
आणि या भागातील काही महिलांचे सांगतं रस्त्याचे काही काम होतं. नंतरच्या काळात अजूनही आता 2-3 दिवस आचारसंहिता लागेल, पुढील याच्यात बी अजून काही रस्त्याचे
आमदार राहुल भाऊ ढिकले तसेच आपले आमच्या प्रभागाचे ज्येष्ठ नगर
करतो. मित्र हो, जसं म्हटलं जातं, education is the most powerful weapon. Education is the most powerful weapon which you can use to change the world. हे देखील खरं असलं तर शिक्षणाबरोबरच आपल्या जे काही आपली मुलं असतील त्यांना शिक्षणाचं
गार्डन हे मी घेणारच आणि तेव्हा
छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, आई जिजाऊ व आरक्षणासाठी आपल्याला आरक्षण मिळवून देणारे व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना वंदन करून मी आपणासमोर आज आपले
प्रसंगी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ नगरसेवक मोठे बंधू सुरेश भाऊ खिताडे, माझ्या लहान भगिनी शीतलताई माळोदे, पूनमताई सोनवणे, आमच्या माळोदीताई यांचा आज वाढदिवस आहे, अशा प्रतिभाताई माळोदे सर्वांच्या तर्फे त्यांना शुभेच्छा देतो. आमचे मार्गदर्शक, वडिलांचे जवळचे मित्र कडलक काका जालिंदरजी शिंदे, आमचे या भागातले नेते दिलीप भाऊ नेवसे, आमचे बंधू रामभाऊ संधान तांबे साहेब आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, 5-6 महिन्यापूर्वी मी संध्याकाळी आपल्या भागात आलो होतो आणि मला रस्त्यांपासून तर गार्डनपर्यंत बरंच या भागात आपण फिरवलं होतं आणि त्याच्यातलं गार्डनचं काम जे आहे ते आज आपण चालू करतो आहोत. नेमके 26-27 कामं मंजूर झाले आणि राहिले 3 दिवस, त्याच्यामुळे रोजचे 9-10 9-10 कामं आपण उद्घाटन आणि भूमिपूजन करतोय, कारण भूमिपूजन नाही झालं तर काम सुरू होत नाही आणि नाशिकमधला सगळ्यात जास्त डेव्हलपमेंट होणारा एक एरिया आहे आणि त्याच्यामुळे नगरसेवकांवर इतका लोड आहे की प्रत्येक कॉलनीला अपेक्षा आहे की आमची कामं कधी होतील. परंतु नगरसेवक असताना त्यांनी भरपूर कामं केले आणि आत्ताही नगरसेवक नाही आहे तरी माझ्या पाठीमागे लागून सगळ्यात जास्त निधी प्रभाग 2मध्ये आणण्यात हे नगरसेवक यशस्वी झाले. त्याच्यामुळे त्यांचे मी आभार मानतो, अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांच्या सेवेशी ते कायम उपलब्ध असतात म्हणूनच त्यांचं कौतुक करतो. खरं तर बोलायचं बरंच आहे, परंतु आता आणि इथे संध्याकाळी 5:30-6च्या टायमिंगला मी आलो होतो आणि थोडासा पाऊस बिऊस पडून तिकडे पाणी पण पुढे साचलं होतं, त्या भागात मी गेलो होतो. त्याच्यामुळे हे जे काही पेंडिंग काम आहे, आपल्याकडे काही जादूची कांडी नाही की फिरवली आणि लगेच सगळे कामं झाले, परंतु एक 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 काम जे आहे, पहिल्या टप्प्यात आपण गार्डनचं घेतोय, दुसऱ्या टप्प्यात रस्त्यांचं घेऊन टाकू आणि नंतर जे काही कामं आहेत ते मार्गी लावून घेऊ. खरं तर या प्रभागातले जे नगरसेवक आहेत आमचे उद्धव बाबा निमसे.
प्रतिनिधी दीपक शेवाडे, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.